रेष बर का, सरक ना बाजू आहे. याच्या पुढं कोणी जायचं नाही.
तू माग खेळ, तू खिडकी.
ए मी बरोबर आहे, तू तू नको मला शिकू.
हा नको लई चाटा.
हो माग, पहिला डाव माझा आहे.
हा खेळ
दुसरा माझा खेळ की.
खेळ खेळ. रेषेच्या माग हो, लगेच चाटा पाणा पुढे झाली. रेषेच्या माग माग घे, नको नको चल मग माग घे, चल खेळ खेळ, नको लई करू.
ए चाठाळे अशी एक लावीन तर टवकीच फोडीन मी. गबस, बरोबर आहे माझं, मला नको सांगू, तू शिकू नको मला. हा
चुकला.
काय चुकला?
हा चल खेळ खेळ
मारलाच नाही, कस काय चुकला? ए तुला खेळायचं तर खेळ, नाही तर
खेळ खेळ खेळ.
खेळ,
नाही रे मग खेळायचं खेळ.
तू खेळ, नको लगेच ही करू.
ओ बदरे बाग. चुकला चुकला
वय दगड घेऊन ये रे. वय
एकच डाव असतो
मी दोन घेते, खेळायचं तर खेळ, नाही तर निघ.
निघ म्हणजे असं कसं काय निघ?
तू का बस.
माग खेळा, पाय पाय गेला रेषी पुढे, माग खेळा थोडं मग.
ए काय वागते म्हण तू, तुझ्या चाट चाट म्हणू नको बरं का, तू सांगून ठेवते काय, मला नादी लागू नको तू.
काय वागती चाट खिडकी खेळ, खिडकी खेळ, नको लई करू.
मला नाही खेळायचं बाय.
खेळ जाऊ, खेळ आता. रेषी जाऊ का? रेषीच्या पुढे कोणी गेलत आता? हा खेळ आता.
चुकला चुकला.
हा आता आमच्या डावे थांबा आता.
खेळ
खेळा बाहेर चला
चला.
सगळे फुसके.
हा चल जिंकला येऊ.
ए नाही जिंकला, ग बस.
दोन काढले ना त्यांनी बाहेर आता, दोन काढले त्यांनी बाहेर.
बाजूला लागलाय, बाजूला. ए हवेने उडाले
काय काय
अरे ठीक आहे, दिसत नाही काय?
काय काढले ग बस.
अ, डोळे भाऊ, डोळे डोळे बघा ना.
ही बघ.
ए हवेने उडालं ते.
नाही नाही
नाही नाही नाही मी मान्य देत नाही ना, ते मी खेळणारच नाही. खेळ
काय चिडके?
हे असला करा लढ जाऊ. निघ घरी मग जाऊ, चल
असलं म्हणजे. ए तू निघ बाय, मला खेळायचंच नाही, मला जाय,
दारा दारा दारा
निघ घरी जा, चल निघ घरी,
मला खेळायचंच नाही आज.
डोसायच्या दारा धरे.
घरी निघ जायचं काय काय दगड डोक्यात टाक.
हो तू निघ बरं. ए दगडच फेकून तर टाक बरं, टाक बरं. काय माझं नाव घेतोय, माझं नाव घेतो.
तुला मी मारी ना, मी मारी तुला.
मार मार रे, मार रे, मार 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 मला मार.
तू सरक बाजूला.
अरे भांडण करा काय?
अय, झुंबरे झुंबरे झुंबरे, अरे हो हो, अरे बारीक राहिली का तू?
झोपल्या घरी मी नाही नाही झोपल्या घरी
पोरांच्यात गोट्या खेळती, कोया खेळती, अरे काय
कळत नाही तिला.
आयो चिड खेळतोय.
सांगा रे बापू तुम्ही त्याला.
काय सांगा बापू? वार बाबा त्या सांगून ठेवलं तर काही.
मारे दिली मला.
येडे जे ये यांच्यात खेळायचं मग गोळ आपलं मस्त खेळायचं, भांडणं करतोय, हाणामारी करतोय.
यांनी
अरे हो, आ, थांब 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 थांब, तुझं लग्न करून टाकू काय यार, तू राही नाहीच नीट इथं.
सोडा तुम्ही. त्याने नाव घेतलं पहिले माझं,
अरे पण मग लगेच दारा धरी हाना आणि तुझ्या बरोबर यासाठी पोरं सुद्धा कोणी खेळायला येत नाही.
त्याला काय गरज होती?
नुसती हानी ती बादा बादा आली पोरं की हानी ती बादा बादा.
अहो मरण्या चिडी खेळतात ते माहिती का? माझं नाव घेत येऊन शिवून त्याला येऊ दे परत, त्यांना मुर्दा बशील मग सांगत त्याला मी.
मग परत परत खेळायला नाही आले की प्रत्येकाच्या घरी जाशील, चल खेळायला चल खेळायला, आणि घेऊन येशील.
यांना विचार कोण चिडी खेळले रे पोरांना?
तू तू जिंकला आता.
हा
पहिलं का मग?
मी चिडी खेळले.
हा.
उद्यापासून माझ्या दारात यायचं नाही खेळायचं. निघ निघ तू निघ.
अरे तुला करमत का पोरं नसल्या इथं?
काय करावं लागा तू आता मला काय आता कवर चालाय तुझं.
पण मी त्याला मारल्याशिवाय राहणार नाही.
हो हो,
मग नाव कस काय त्याने मॅट केसच कस काय धरले बाबा, केस कस काय धरले त्याने माझे?
अरे मग आता तो बी धरला ना त्याला.
मी धरलं धरलं त्याने काय हात लावला
जेवली का जेवली का?
नाही भूक.
ए कळ कुठे खरं बोल की तुम्ही धरलं बघ
घ्या बाय.
अरे ए, ए, अरे
सांग बापू तुम्ही सांगा बरं
नाही
तू जा तू अरे तू
त्याला.
नाही कळ कुठे कस काय म्हणलं ह्यो?
थांब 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 थांब. अरे
कोण धरलं बघ
मला कळ
अरे हो तर बघ काय
सांगा
मला कळ कुठे कस काय
करत
बरं तिला.
म्हणलं?
मी मारेन ते चांगलाच मारेन काहीतरी
तुझं बालिस परत जाईन का नाही अंगातला?
तिला. हिला मी माझ्या पद्धतीत सांगतो मग.
ए
हिचा बघतो मग.
ते बघ आता.
हं, बघ बरं, बघ बघ
हा
अरे हो हो हो,
काय बघ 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 ना काय बघायचंय तुला.
बापू मुळे शांती मग तू आम्हाला काय करते?
काय बापू मग वर बापू इकडं
अरे हो थांब, अरे थांब, नको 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 नको, भांडण नाही करा.
थांबा ना तुम्ही.
तू पोरगी आहे, तू पोर असं काय एवढं भांडण मस्ती मला काय कळलं तुझं?
तू कसं माया
तुझी आई कुठे? थांब थांब थांब, तुझी आई कुठे?
धरा तुला.
तुझी आई तुझ्या ध्यान ठेवी ती काय तिकडे काम धंदा करू लागायचं की इकडे आता कर, चला जेवायचं.
चल नाही तर दगड घेऊन येईल तो माया मारायला मला.
ए जा तू, तुझी आई तू खाली आली.
घाबरे आहे, चाबरे आहे, काळ्या जाड्या.
ए
का बरं तुम्ही सांगा बरं तिला मग मी पाहिजे
थांब थांब, थांब.
काय झालं?
का?
भांडण करतो पोरांच्या
तुला सांगतो ना
अगं काय खेळायचं वय आहे का? हा लगीन करून द्यायचं तुझं. हा हा
त्याचं वय खेळायचं बाई सोबत.
तिला अक्कल पाहिजे ना.
शिवाय ना
ए माय अकल काढू नको, झिपरे आहे काळ्या.
चिडकी ती.
काय करतो तू इकडं?
त्याला तिला समज चिडकी घ्यायची डोका धरते का ती?
तुला अक्कल आहे का रे? अरे दोन्ही घोडमे ही कोणच्या मोर्थ जलमली होती?
बघा ना.
काय तर लगीन करून द्या म्हणते तर ऐकतच नाहीये.
तू परत तुला खेळायला नको येऊ, तू लहान राहिला का?
हा
तिने मारलं तिने मला.
मारलं का?
मग
त्याच गुणाचं आहे भाड्या, तू रोटे खायला की जा.
पोरग सांभाळायचं आणि तो आला का सोडितो मग त्याला खेळायला बाहेर मला येऊन बोलतो.
काय सुटतं मग? तू बोलाय येते,
अरे शहाण्या माणसाला अरे तुला नाही बोलावा.
बोलाय कोण येतं खेळायला इकडे? कोण बोलाय येतं खेळायला?
तोच येतो.
तू आलती माझ्याकडे, मी नव्हतो आलती माझ्याकडे.
ए तू असं हात नको करू मला काळ्या.
खरं बोल खरं खेळ. अहो ही चिडकी घ्यायची कवर पण
या बाय तुला सांगून आत्याच्या नंतर मला
अरे हो हो
मारे ना मी
चिडकी म्हणला ना मग मा इतकं वाईट
हो,
चिडकी खेळती परत म्हणती.
कोण नाही. सांगून ठेवतो बो. हा <laughs> काय पाहतोय म्हाताऱ्या?
अरे हे काय पोरगी आहे का काय?
अग
मला काय कळतच नाही राव.
आता काय सांगायचे पोरगी ना
अगं गप ग, गप ग.
काय गप घे गप घे, त्याला गप कर, मला गप करू.
अरे हे कोण, ए हे कोणच्या मुहूर्तावर जन्मलेली तुम्ही?
काय सांगावं नाना, इतकं त्रास.
अधिक होता का भाद्रपद होता का पितृ आमुषा होती का?
लाडाचं लेकरू आता काय करता?
लाडाचं बाई कोणाला पण मारायला सुटेल काही.
अरे लग्न करून टाक तिचं.
ए तू मला मारलं पहिले, यांनी मला हात लावलं,
अरे हो
अगं गप ग,
माझ्या केस पकडले मम्मी यांनी. तू काय
हा, मला हाण मला काय करशील तू? काय करशील?
म्हातार माणूस म्हणजे ते सोडून
गप ग,
मी किती मारलं असतं पण म्हणलं लोक पोरगी म्हणून
ए
त्याला अजून त्याचं तोंड चालूच आहे.
थांबलो.
हिच आहे ना, ए संजू, हिचं लग्न जमणार नाही बरं का, तुला सांगतो.
तू गप ग.
हा ना राव, हे असले भांडण म्हण पोर आले बघायला की ते म्हणतात ही पोरगी नको, ही पोरगी नको.
ही काय तर येडी जाकी काय ते खेळायला तुझं?
आपण ती आलती माझ्याकडे चिडी खेळती, मला काय माहिती एवढं चिडी खेळती ती.
जाऊ दे जाऊ दे जाऊ
ए चिडकी का ग?
हे बा मी नाना सांगून ठेवते मला मा पोरगा घेऊन जा त्या पोराला नाही काय.
लय विचार तिथं.
ए चिडकी पोरगी तुमची.
ए काळे जाडे जाडे
चिडी खेळती.
अरे अरे हो अरे तिल धर, तिल धर.
जाडे
अगं गप्पा.
चिडके
तो खानदान येड,
व्हय, तुमचंच खानदान पहा ना.
चल.
तो खानदान येड, आमचं काय हे असलं येड.
तुमचा खानदान येडं. हा चला निघा.
पोराला गेला खेळता तरी येतं का तुला?
अरे पोरगी तर
खेळता
खानदान काय
पोरगी नाही
येतं तुला?
खानदान सर चिडके यायचं
बी तुम्ही.
अहो त्याला गप्प करा.
खेळता येतं त्याला?
धर धर धर
तर काय
या बाय, तर काय
अरे ते ए!
धर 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 किती धर ते होऊन दे काय व्हायचं ते
घे दगड.
ये बरं,
होऊन दे होऊन दे होऊन दे काय व्हायचं.
मार बरं तू, मार बरं, मार बरं.
तुला सांगतो मग मी पण.
काय सांगतो मला?
तुला जिंजाल
हा,
अरे काय सांगशील तू?
धरून आपट आपट खाली आपट.
तुला बोलता तरी येतं का? खेळता तरी येतं का तुला?
आता चिडके तर सारा गाव चिडक म्हणतो तुला, कोण म्हणतो
परत आमच्या
कोण
हा
पोराकडे यायचं नाही.
हाय मी चिडकी
सारा कोण
अरे
यायचं नाही का माझ्या दारात? मी
सारा सारा
हो
सांगून ठेव, सांगून ठेवा त्यांना.
सारा गाव चिडक म्हणत,
हो
ए ना अरे अरे बाबा पोरगी घेऊन तुझं जा ना बाबा, काय आहे ना.
सारा गाव चिडक म्हणत.
म्हणून दे जाय तिकडं का शिकायला परत यायचं नाही दारात, परत सांगितलं नाही
ए जा बाबा जा.
सारा यायचं कोण येतं आमच्या दारात?
म्हणशील.
तुम्ही येता.
आय अरे
निघ मग, मग निघ इथून. कसला जाडा पोरगा पायदा केला त्या नाण्याने, त्या नाण्याला अकल का माझ्या येऊन बोलत अजून?
अरे तुझं लग्न करायचे तुला, तू तुझ्या इच्छा करायची तू धर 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 ते लगेच सावले त्या उचलून न्यावं लागेल तिला.
काय होतंय म्हातारे तुला?
अगं मारलं ना ग तू. आ किती वेळचा सांग लागले ग, सा थांब ग थांब ग.
कोणाला मारलं
आ का ग असं? अगं लग्न केलं तर दोन पोरे होतील तुला.
तुला? आता सांग, लगन बिगनचं ते मला तसलं काही सांगू नको.
मग तशी जाते काय गोटे खेळायला?
काय तसंच असतं मग? आ एवढले एवढले पोरात खेळू लागली.
मी लहानच आहे अजून,
आ
ती अजून लहानच आहे आता, कवर लहान आता का?
मी जाऊ दे. ते माझे सामान उचलते मी, त्यांना मी कोणाला खेळूच देणार नाही.
ते आणि कोया गोळा करून चल आपलं तिकडं.
काय
तू आता ते कोया आणि ते गोटे आणि काय आता त्याचं सगळं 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 आहे ना, घरच गच भरलं हिने बाबा काय त्या गोटे ते.
चल घरी.
या पोराने हाणलं मला पोरीने.
भवानी, हा माझ्या पोराला हाणतेस बाय का?
हा,
आली टुनटुनी
या पोरीने हाणलं मला.
हा टुनटुने आला जरा वळण लाव, वळण पोरीला ना राहायचं वळण आहे
भवानी करीत.
अहो, आता जाऊ द्या, सांगितलं ना आम्ही समजून, तुम्ही आता आल्या का परत
ना बोलायचं वळण आहे. हा
सारा इथं धावून माया
भांडायला?
आले का माझ्या त्या पोराला किती हाणलंय बाई.
मम्मी ही बघ,
हा
काय आणलं त्या पोराने मला मारलं ते दिसलं नाही का?
ए टवळे टवटव बंद कर बर का तुझी, आणि सांगून ठेव की तुझ्या पोरीला जरा.
कोणाला टवळी म्हणली? कोणाला?
लग्नाचं वय आलं तरी ही पोरी
तू तू टावळी,
तूच टवळी.
खेळते.
तू टवळी बघ हे बघ.
मम्मी सांग ना गं.
अगं बास कर ना ग, किती बड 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 बोलते का?
हा हा आणि तुझी पोरगी एवढा कार्यक्रम केला, एवढा धिंगाणा घातला ते गेला का?
हा मग झालं ना, माफी मागितली ना, तरी पण आली का उरव बसायला?
झालं ना कोणी? हा आणि एवढं मारलं माझ्या नवऱ्याच्या पायाला लागलंय, हिला लाज वाटते का?
हा
मग नवऱ्याने कायला मध्ये यावं?
हा
मग नवऱ्याने कशाला मध्ये यावा?
झालंय सगळं तरी मिटून भांडावर आली.
हा
मग काय तू मारलं मग?
हा
काय चिडकी परत खेळते मग?
कशालाच मारलंच माझ्या पोराला? हा खेळायला येत
ए तू चिडकी म्हण नका, तर शेवटचं सांगून ठेवते मी.
चिडकी म्हणू नका.
नसेल तर खेळू नकोस, खेळायला येत
कशाला खेळते असले
माझ्या
नसेल खेळू नकोस.
तरी सोबत?
कवड्यांना अजिबात हात लावायचं नाही, माझ्या कवड्यांना हात
हा कवड्यांनाच
काय हात
लावायचं नाही.
लावायचा नाही, माझ्याच पोराच्या कावड्याचं.
हा
हा काय तुमच्या पोराने आणलं का कवड्या?
ए बाई पाया पडतो आता, जा ना आता, मिटलंय ना.
विचारा बरं त्याला आणले.
कशाला मिटलंय माझ्या पोराला हाणायचंच कशाला हिनी? हा
आणायचं कशाला?
मिटलंय तरी आली उराव बसायला.
हा काय ठेका घेतलाय का पोराला हाणायचा आणि भांडायचा?
मग
आ, चला निघ.
अरे चल,
तुमच्या पोराने
ए
काय तुझ्या दारात नाही आले, तूच निघ
ठेका घेतला काय?
तुमच्या दारात नाही, तुमचीच पोरगी आलती आमच्या दारात,
इथून चल. हा
ए मी कधी त्या दारात आले रे?
चल खेळायला म्हणायला. हा खरं
कधी त्या दारात आले मी?
काय काय काय
भामट्या,
मला सांगायला
कालवा चाललाय
भामट्या, खरं बोल, खरं खेळ कधी.
चल निघा तुम्ही इथूनच.
दिदे?
माझ्या आईला हात लावला.
आमच्या इथं
काय
अरे हो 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 अरे हो अरे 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 अरे
कशी आहेस ग तू? अरे दोघी दोघी हाणता होय का मला? दोघी दोघी हाणता?
अरे अरे
अरे हो
मम्मीला सोडा नाही.
मम्मी मम्मी सोड.
आई इकडून ये, इकडून ये. होय इकडं.
अहो किती मावशी काय झालं?
अरे कान फाड फोडेल तुझं, हो तिकडे चल. इथं भांडणं मिटवायला यायचं तर तू भांडणं वाढवायला येतो काय मध्ये मधी.
अहो पण नाही पण झालं काय ते तर सांगा ना.
हा झालं काय? ही ही आहे ना या उदासा ही
ए, भवानी आहे मला
उदासा या
ते
भवानी म्हणू नको,
उदासा.
भावाने सांगा बरं तिला.
हा
कुत्र्या, ए माकड्या, ए भगुला
भवानीच आहे बावळी
आली मोठी.
तोंडाच्या,
फेकलेली.
दीदी आता
हा
चेपलेल्या बादलीच्या
थांबते का?
हिचा हिचा एवढा मोठा
तोंडाची तू.
दीदी
किती मारायची
वळू
हा
इकडे आहे का तिला?
फेकलेला दिसत नाही हिला.
ऐक ऐक, झालंय काय?
माझं लेकरू लहान आहे, ही बघ केवढी झाली.
लहान लेकरू म्हण.
अरे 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 अरे
अरे अरे अरे नाण्या ते- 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 ते.
अरे अरे अरे,
अरे अरे हे आता अरे
अगं तू चाललं का?
नाण्या काय
ए,
चाललं ना.
डांगरलंय काय?
चाललं का?
बाय मम्मी हात लावते.
हा दोघी
हा?
अरे हो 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 हो.
दोघी दोघी मला हे करता काय?
ना मम्मीला सोडा,
अरे काय कराय बाय.
हा?
सोड जाऊ,
नाही सोडणार, नाही सोडणार.
अरे तू तू पोरगी
सोड सोड.
माझ्या नवऱ्याला ए, सांभाळा तुझ्या म्हातारीला,
आहे, तू लगा शान आहे ना.
गबार का तुला कर चाव चाव करू त्या म्हातारीला सांभाळला हा निघ चल, नको फोन करू.
त्या म्हातारीला सांभाळ, तिकडे तोंड काय कर तुझं.
ए, तुझं
शिलेकरू म्हणे कोणी बी तू लेकरू आहे का?
ए, कोणाचं
काय भावानी.
तू बी धाव धाव जाते, मिटवायचं समजून सांगायचं.
अहो ती अंगावर आली मग काय मार खाऊन घेऊ का?
जाऊ जाऊ जाऊ, चल चल चल.
आम्हाला चप्पल घ्यायची, थांबा जरा, चप्पल पडली माझी.
अहो मावशी काय झालंय पण?
बाई, हिची माझी
झा- अहो झालंय काय?
काय करावं
चप्पल फेकली, माझी चप्पल फेकली.
काय करावं या पोरीला लाकार यार
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
दगडच घालते हिला.
लागन
माझी चप्पल फेकली, दगडच घालते हिला.
अहो नाना, अहो तुमच्या बायकोला
हा
यार यार
वेड लागलाय, वेड.
अरे कुठं गेलं ते नाना?
हा
यार जा तुझ्या आईला घेऊन तिकडे आता.
जाऊ जाऊ चल चल जाऊ जाऊ
माझी चप्पल कशी फेकली तू?
अरे येडी झाली येडी.
काय जोकरगिरी, काय जोकरगिरी चालली आहे,
चल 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 चल.
अरे येडी झाली येडी येडी.
काय जोकरगिरी चालली. अरे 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 सगळं सगळं खानदानच येडं आहे.
हे काय होतंय गिट्टी मावशीला? अहो झालंय काय
ते म्हातारा पाय कसं आलं मारायला,
दीदी? अगं काय झालं?
मी म्हणत होते तुमची
एका फटक्यात उडवलं ते म्हाताऱ्याला. मी
मारामारी केले भाई.
चूक आहे. मी म्हणत होते लग्न लावून द्या म्हणून, लग्न लावून द्या म्हणून. हा
पोरगच बघून एक लग्न करून देऊ तुझं आपण.
तिथं पहिले लग्न लावून द्या, दोन
मी आता म्हणते मी करणार नाही लग्न, मला माहित नाही काही.
आणि मग
अहो पप्पा,
लेकरं होतील, शांत होईन.
एक तर या पोरीला पाहुणे आले की एवढी डांबरटन सगळं ऐकलं म्हणजे आपल्याला पोरगीच नको. आता कसं काय
अहो पप्पा, पण दीदीचं अजून लग्नाचं वय आहे का? हा?
अशा आगाऊ पोरी संग कोण करेल
मग आता कवर काय म्हातारे झालं.
अरे एक गिट्टी हा.
लग्न?
चिडक्याने माझ्या डाव सुद्धा दिला नाही. चिडक्यात आली येऊ दे परत सांगते मी त्याला आता.
अरे तुझं वय नाही आता गोटे खेळायचं.
मग कवड्या घेऊन गेला तो,
तुझं नारळ येंगली आणि नारळाच्या वरी खाली आली, बरं हातपाय नाही मोडून घेतला.
मग कवड्या चोरून घेऊन गेला तो कुत्र्या.
काय
काय करू हे काय
मी काय म्हणते, राहू दे,
भांडणं बी दगडाशिवाय भांडणच नाही तिचे.
जाऊन तिकडे त्या माणसाला.
नाही नाही पण मी त्याचं काट सांग काढणार त्याने कस काय बस ग तू राय भोळ्या बाणी, मी नसते राहत भोळ्या, त्याने मग मारच कस काय?
ए बास का सांगून या निरूप त्याला, या बघायला आणि पोरीला करून घेऊन जावा म्हणा.
नाही नाही पोरीचे लग्न करून टाकू.
हा मला नाही ठेवायची ती घरात, रोज रोज भांडण नको नको नको.
तुझं काम आहे की नाही वळण लावायचं त्या पोरीला?
अरे बास रे, कवर माझं वळण वळण सांगितलं ना, तिकडे जाऊ ना बघा म्हणून.
<laughs> हिचा जन्म काय द- दक्षिण भारतात झालता का आईचा?
हो मग
हं? हं?
ते ना आईची म्हातारी ती.
अरे माझ्याच नशिबाला कसे आले तर तुम्ही सगळे?
जे विषय थांबला की सुरू, थांबला की सुरू.
पण मी काय म्हणतो पप्पा, कशाला दीदीचं लग्न लावता?
मग तेच ठेवायचं.
नको आत्ताच राहू द्या. भाऊ आहे ना, भाऊ खंबीर आहे ना.
हे तुला कोण आहे? तुला मी खंबीर आहे, तुला मी सांभाळीन.
तुला आहे ना, तुला म्हसोबाला सोडतो आणि तिला लक्ष्मीला सोडतो, राहा इथंच.
आणि तुम्हाला तुम्हाला काय आता हम्म, पुण्यात
काय काय चाललंय तुमचं? मी आहे राहणार आपलं, मरतोय करतोय काम, आणतोय घालतोय खायला तुम्हाला, आणि तुम्ही आपलं भांडणं करीत बसा नुसतं. पडतोय याच्या पायावर, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे चाललंय.
आता मी काय करते बापू, दोन चार पोरं गोळा करते आणि त्याच्या घरी हल्ला हमला करते. आता माझ्या डोकं शांत राहणार नाही. मी लय तो नाही नाही कस काय शांत ते कस काय त्याचे आई वडील सगळं घेऊन आला तू चिडक्या आला
तर राहा बाई शांत तू. हा,
चल जेवले का? तुला भूक लागली असेल जरा बांधायला अवसान नाही तुला.
तर डाव दिला नाही, मारलं मला त्याने.
चल खाऊ
खाऊ घालते तिला.
ते धोतर पॅक करा पप्पा.
घालतोय नाही आहे.
आपला बाळा त्या झुंबरी आली ना, त्या झुंबरीला खेळायला घेत नाही, लय चिडकी.
काय नाही चिडकी रडकी
हा आणि ते बोलायचंच नाही तुम्हाला म्हणलं ना, मला भांडणं करते, खेळायला नाही घ्यायचं, विष संपला तिचा.
ते भांडणं करते.
आणि तिला आतापर्यंत कधीच खेळायला नाही घ्यायचं, एक एकाने खेळा आता.
जाऊ जा.
तिला आहे ना तिचं घरी आपल्या भांडणं येतात लगेच.
ए, हाण. ए, सर सर माझा आहे आता. चला.
चला आता जाऊ द्या, तिकडून यायचं खेळ या. तू तिकडे गेलाय,
काय खेळताय रे?
काय नाही
ओक निघला.
त्याला सांग ना मला घ्यायला.
खेळ तिकडून, चल खेळा.
लागले होते रे.
चला
अय, त्याला सांग ना मला घ्यायला.
ए चिडके जा तिकडे, नुसतं रडत येते येऊन. अरे लागते का नाही लवकर करायची?
लागन लागन थांबा.
ए, सर सर माझा आहे.
खेळ खेळ सरक बाल चल.
हे त्याला सांग ना घ्यायला मला.
परत चिडकी तिकडे. बाहेर निघली झाली माझी एक बाहेर निघली.
नाही नाही अजून खेळा नीट नीट खेळा तुम्ही. हा तू घरी नीट तिकडे चिडकी खेळ तू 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 पद्धतीने बघ.
शंभ्या मला घे ना खेळायला. नाही खेळणार ना?
नाही नाही
अरे नाही खेळणार चिडकी, घे ना पण.
तू तू या पद्धतीने बघ, तू आमच्या घरी भांडणं येते घेऊन नाही घेत नीट चल.
बर नाही घेत का? कोणीच घेत नाही का?
नाही नाही
ए, जा रडके. ए, उठ. ए, उठ इथनं.
उठ मधून.
आमच्या गाव चालू आहे, तुला आम्ही काय बोललो? तुझ्या आई बाप बोलले आम्हाला खेळायला घेऊ आम्हाला.
उठ इथनं.
नीट तू तू लग्न करायचं तिकडे, तू तू बघून घे जा.
उठ इथून.
तू नवरा तू खेळ नाही खेळ चल
तिथलं काय येऊन?
उठ इथून.
उठ. काय जाय तू नवरा तू खेळ तिकडं, चिडके भेडके नाही.
मला मी आता सांगते, मला जर कोणी चिडकं बोललं ना मला
उठ चल. हा
नाही लग्न
उठायचं.
उठ उठ उठ, ते जमणार नाही आम्हाला.
घातलं येत नाही काय? उठ.
उठ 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 लवकर चल. तू या तू घरी निघ जा, चल जा.
जा इकडे.
आमच्या आमच्या डावे.
ए, घे रे आपलं आपलं केलं
हा हा
ते माझेच आहे,
घे आपल्या.
नाही देत नाही म्हणजे चिडके.
देत नाही खेळ.
येत नाही काय?
तू आई बापाकडे जा, तुम्ही बापूकडे जाईन नाही तर
खाली डोक्यात मग.
आण बरं हे टाकेन तुमच्या डोक्यात, मग समजून तुम्हाला.
डोक्या डोक्यात घालीन. मी बापूकडे जाईन. तुम तुझे आई बाप काय बोललेत मग?
जाय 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 जाय.
बापूने तू लग्न करून देणार तिकडे जा, तू लग्न तुझ्या पद्धतीने बघ.
काय बोलणार नाही आई बाप, काय म्हणणार आहे? तू नीट आले ना मी खेळायला, मी नीट आलेच ना खेळायला.
तू चिडकी घ्यायची पण आम्हाला खेळून देत नाही तुला.
मी खेळले का चिडकी? कधी चिडकी खेळले रे तुम्ही?
विषय संपला, विषय संपला.
खेळता तेव्हा नाही समजत का तुम्हाला?
नाही नाही चिडकी चल, आमच्या आम्हाला कुई दे चल.
मी नाही देत, मी पूर्ण टाकणार.
मी बापूकडे जाईना, फोडायची काय संबंध आहे? हा हा
मला खेळायला घ्या, मला खेळायला घ्या.
खेळायला घेतच नाही तुला आम्ही. तू चिडके, तुला लग्न करायचं जाते का तू ती पद्धत म्हणजे लग्नात बोललं त्याची तुझ्या आईबाप बोलत लग्न करायचं आम्हाला.
ए लग्नात न सांगू हा, तुला आता सांगून ठेवते मी. तू कोण मला बोलणार?
तुझ्या आईबाप बोलल्यात मग काय खेळायचं आमच्यासोबत?
कोण?
चल निघ, तुला तुला आम्ही बोलतो तुझ्यासोबत.
चप्पल टाकी.
झुमरे झुमरे म्हणजे खरं बोलणार तो
झुंबरी म्हणायचं, झुंबरे नाही म्हणायचं.
झुमरे. तू खेळते तुला झाड्या फिड्या निघ घरी तू आता फर्स्ट.
जाड्या. नाही मला खेळायचं तुमच्यासोबत.
तू घरी, तुला आम्ही बोलवतच नाही ना, पण तू निघ ना घरी.
पण मी आलो ना, मला घ्या ना पण.
पण तुला बोलवतच नाहीये, तू चिडके होती. कोण कोण म्हणतात तुला काय?
चिडके जा घरी जा.
तुला सगळे पोरं काय म्हणते चिडके.
आणि तू माझ्या घरी आलत त्या दिवशी खेळायला, तुला कसं घेतलं होतं मग मी खेळायला?
तू आलते आम्हाला बोलवायचं का? आम्ही नव्हतं तुला बोलवाय जा.
पण आलं होतं मग घेतलं होतं का नाही खेळायला?
पण नाही घ्यायचं आम्हाला, विषय संपला. तू घरी जा.
काय झालं आता? काय झालं मग?
कुठं काय झालं?
कमून आली इथं आता आमच्या पोरात
मला खेळायला घेत नाही ते.
खेळायला कमून नाही घेतलं रे तुला?
तिचं तिच्या आई बाबा आम्हाला डायरेक्ट मारायला धावण्यात.
एवढे वाईट
तिच्या आई बाप म्हणले तिचं लग्न करा, तिच्या पद्धतीने बघू द्या.
एक काम करू आपण आता, तुला खेळायची सवय आहे ना?
काय?
हा, मग तू काय कर, अं, शंभू संगच लग्न कर मग.
या जाड्यासोबत
या झुमरे सोबत कोण लग्न करते?
अरे मग तुला खेळायला माणूस
या झुमरे सोबत लग्न करते का?
ऐका नाही.
चिडके चिडके सोबत लग्न करते का?
अरे येडी कर
चिडके म्हणू,
तिला धरू का दिला का? धरू का दिला?
चिडके म्हणू.
तिला सांगा तुम्ही, तिला सांगा तुम्ही,
या सांगा
मी काय म्हणतो ऐका,
सांगा तुम्ही, सांगा
चिडके म्हणायचं.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट.
तुम्ही, नीट सांगा, सांगा
लावले. अरे काय झालं?
अरे हे रोजच भांडण.
तुम्ही त्याला.
हा
थांब जरा दोन मिनिट. आज आहे ना याचा फैसला तोडून टाकू.
बसते आमच्या.
बापू इकडे,
शांत बस तू.
अरे काय परत भांडण का?
मग तिला सांगा बरं आता.
बापू हे बघ, एक मिनिट ऐक.
माझ कोय, माझी कोय आहे ती.
काय झालं? अरे ते बघ.
हा कोण असू बापू.
अरे पण थांब, तुला कोया परत आणून देतो ना आपल्या रानातून आणून
ए बापू, मेन बापू मेन प्रॉब्लेम
आमल्या कोया त्या.
हा हा
असं झालाय,
काय करावं बाई.
या ही खेळत आमचं लाडकं आहे आणि तुमचं बी लाडकं आहे.
मग काय तर
बरं परिस्थिती अशी, दोघांना काही कमी नाही. बरं तिसरी गोष्ट अशी, याच्यात खेळल्याशिवाय हिला राहत नाही आणि ही खेळत असली याला आल्याशिवाय राहत नाही. मग एक काम करू ना, दोघांचं लग्नच करून देऊ, खेळून यायला.
लग्न व्हायचं बापू, ह्या पोराचं तोंड जरी पाहिलं ना तळपायाची आग मस्तकात जाती.
आयो पप्पा, ही चिडकी ही चिडकीच तोंड नाही बघायचं.
तोंड पाहिजे तोंड.
झिपरी आहे ती, झिपरी.
शाळेला यांच्यावर ऐकायचं नाही तुम्हाला.
जाऊ दे गावातले गावात राहशील इथं.
हा बघ एक मिनिट ऐक, दररोज खेळायला ये, पोरं राहतील, हे राहील, तुम्ही खेळून पिळून आयुष्य घाला ना, तुमचं काय अडचण आहे?
एक येत जाईल मग
त्याने मला वडीत वडीत नेलं तिथपर्यंत.
अहो काय येडे बिडे झाले का काय तुम्ही?
मग जाऊ दे ना ते.
जाऊ दे
वडलं मला मला माहिती का?
त्या झुमरी सोबत मला लग्न लावता का?
रोज सकाळी महाभारत आणि संध्याकाळी रामायण होई.
अरे नाही होत, नाही होत. दररोज लग्न झालं ना,
मम्मी तू सांगा पप्पाला.
लागलं का तुला?
लग्न झालं ना.
त्या बापाच्या डोक्यात पाणी झालंय.
हे काय ओढलं पहिले लेकराला आमच्या आणि काय?
अय, इकडे इकडे कालवा नाही, यांचे भांडणं मिटत नाही.
परत कालवा का?
तर आज तू मोठा भाऊ या नात्याने ना बापूला सांगितलंय मी आणि मम्मीला बी सांगितलं, एक निर्णय घ्यायचा आज आपण.
काय?
ये चल शंभू, ये चल शंभूच लग्न लावून द्यायचं.
हा
काय अडचण आहे तुला?
ते मला नाही आवडत.
हा, तुला नाही आवडत आहे की हे काय कॅम्बर आहे मग तुला आवडत?
त्या झेंबरी मला नाही आवडत, चिडक आहे ती.
त्याला खेळताय, शांत बस तू.
अरे गप्पा ना,
अरे
बुक जा पुढे आता.
भावाची ना पाहिजे.
होती.
झिपऱ्या
ए,
अहो पण
झिपऱ्या पा तुमच्या पोराचे.
अरे
ना ना मी काय म्हणतो,
अरे झिपर नाही ते हिरो आहे.
थांब ना, थांब ना.
हे चिडकेचं कुठं नाद लागता? माझ ह्याच्यापेक्षा भारी लग्न होईल.
मला तो
आमच्याकडले उतारले माझ्या पोरण्यास बसून खाले तरी सारायचं नाही माहिती. तू काय शंभर एकराची बात
त्याला रानातले येत ना सगळे.
तुला मालपाणी माहित नाही अजून आमच्याकडे काय.
नाना त्याला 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 आपला बॅग बॅलन्स दाखवा नाना.
ए, अरे थांब.
पैसे दाखवा आपला त्याला.
बोलता का बोलता?
थांबा, बोलू द्या.
बोलता.
मोठाले माणसं बोलत आहेत, तुम्ही दोघं आता शांत बसा.
बोलतच मोठाले माणसं उगा वाचा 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 वाचा.
तुला माहिती सुनवायची नाही?
नाही व्हायचं मला.
अरे आता काय करायचं?
तुम्ही का तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवायलेत? मला काय कळाना झाले.
नाहीतर काय समजत का तुम्हाला?
पहिले हे तुमचा गड्डा सांभाळा.
ए गडे, गडा सांभाळा म्हणजे
थांबा थांब थांब, तुम्ही बसा, तुम्ही बोल नका काही.
हे सांभाळा.
होती का
म्हणजे हे म्हणजे आम्हाला सांभाळून घ्या.
हा, बघा. इकडे शिवा.
अरे कशाला ओरल्या पोहरल्या.
आपा पाय का तुम्ही जरा मा ह्याच्यापेक्षा भारी पोरगी भेटल.
अरे तू बस, तू ग बस. हा बघ, आता तुम्हाला सांगतो, आता भांडणं करायचे नाही. आता दोघांनी एकत्र राहायचं. धूमधडाक्यात मोठं लग्न लावून देऊ. ऐका दोन मिनिटं, काय तुम्हाला कोया खेळा, गोट्या खेळा, तिकडे काय झक मारा ती मारा.
अहो पण नाना अजून माझं बाकी आहे, तिचं कसं आहे?
पहिलीच लग्न आजभर करत बाबा ठीक आहे तू.
हा तुझं
पण नाना त्याला सांगा माझ्या डाव नाही नाही, मग चिड चिड चिड
भांडायचं नाही आजपासून.
अरे ओम, तुझा बाप काय घरामध्ये काय असं युद्धाचं मैदान चालू करणार आहे का? मला काय टेन्शन आले बाई.
ए अरे सांगा नाना तुमचं सांभाळा म्हटलं मी.
ए, गपला.
नाना तुला चालू करावं.
आहेत अजून बारीक नाही
मी आपलं काय करीन. अरे मी सुधरीन त्याला. तुम्ही काय लोड घेता? तुम्हाला वाटतं का ती पोरगी येडी आहे म्हणून? तिला एक खेळायचा नाद आहे पहिल्यापासून, पोरात लाडातलं येड आहे ती.
लाडातलं येडं.
ती काय खेळत असतं काय तिला?
म्हणजे मारुती आणणार.
आता काय खेळत, आता कसं काय मार मार खेळ. बरं आता आहे ना ऐकायचं, आणि आता दोन लग्न लावून देऊ बापू, जमन ना?
हो,
आणि चला आता बाग काय अडचण राहिली?
माझी अडचण आहे पण मला
काय नाही, करा तुम्हाला काय करायचं.
अरे गप ना तू. तू बघतोय पुढे नाही पळायला ती काम करायचं मला इचेर तिला तू येडबळ आहे.
लय मोठी काळजी लागली होती मला या पुरी संग कोण लग्न करायचं बघ, असं भांडण किरकिरी.
अरे के- मग आता मला सगळं टेन्शन होतं. हे दोन्ही येडे म्हणलं आता हे काय जी होईन ती होईन.
हो, माझं पोरगं छान आहे.
सारख्याला वारकेच लागली.
आता अजिबात भांडणं होणार नाही तुम्हाला सांग.
नाही पण त्याला माहिती ना डाव द्यायला लावा तुम्ही.
त्याचा तिचा डाव देऊन टाक.
देतो डाव, हा, चल.
दोन डाव त्यांनी चिडी खेळली.
दोन डाव चिडी खेळणार, तीन डाव देऊन टाक.
तुम्ही पण खेळा ना सगळे सोबत खेळू आपण
पुढं नाही बाबा, आमच्या हात पाय नाही राहिले, नीट नीट घे. तुम्ही खेळा.
खेळते.
तुम्ही खेळा आता. आता भांडणं करू अजिबात, लग्न करायचं आता.
त्याला सांगून ठेवा.
आता
खेळा ना.
त्याला सांगून ठेवा.
आणि भाऊ आता भांडला ना मेवणीची गाठी.
हा.
केस चुपटीन तुझे तांबडे केस.
चल.
नाही तुटलं जरा.
चल.
चला आता जेवायला भुका लागल्या का नाही तुम्हाला?
चला.
नाही नाही, डाव खेळू दे.
बरं, डाव खेळा पण या जेवायला.
चाल चल.
ना ना त्याला आंघोळ जरूर पोराला.
ए.
थांब मी आखणार आहे तुम्हाला नाही येत. दे इकडं.
दे चल.
सरक होय बाजू.
ते कोया मांड चल फास्ट.
ह्या बाई इथं लाईन करते बर का.
खेळा.
थांब माझ्याकडे कोया.
नाही तर जाशील घरी घेऊन परत.
मी काल घरी घेऊन जाऊ तेव्हा आणि काय मी चिडकी. सरक.
फर्स्ट.
काय फर्स्ट?
फर्स्ट मी आहे.
तुला माहिती ना दरवेळेस मी पुढे राहते.
आता आता तू आता शहाणी झाली, तू आता गप बस ना.
तू शिकवतो काय मला?
खेळ जाऊ चल. हा, खेळ चुकली आता चल.